नमस्कार, शासनच्या यूट्यूब चॅनल आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी breaking news म्हणजे अखेर राज्य सरकारी कर्मचारी आली मोठी आनंदाची बातमी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजचे अपडेट सहित समजू चला सुरू करूया. राज्यातील ज्या अधिकारी आणि कर्मचारी सातव्या वेतन आयोगामध्ये वेतन त्रुटी आढळून आलेला आहे, अशा संवर्गातील पदाला सुधारित वेतन लागू करण्याबाबत राज्य शासनाचे वित्त विभागाकडून दिनांक 16 मार्च 2024 रोजी अधिकृत शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. राज्य शासनाचे वित्त विभागाकडून दिनांक 16 मार्च 2024 रोजी ज्या संवर्गातील वेतन त्रुटी आढळून आलेल्या आहे, अशा संवर्गातील अधिकारी आणि कर्मचारी वेतनामध्ये सुधारणा करण्याबाबत राज्य शासनाकडून वेतन त्रुटी निवारण समितीची स्थापना करण्यात आलेली आहे. याकरता ज्या संवर्गाच्या संदर्भात न्यायालयाने दिलेल्या आदेशाप्रमाणे अशा संवर्गाच्या वेतनश्रेणीतील त्रुटीची सखोल अभ्यास करून त्याबाबत अहवाल 6 महिन्याच्या आत सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. एका झटक्यात कर्मचाऱ्याच्या पगारात 9,000 रुपयाची वाढ होणार. केंद्र सरकारच्या एका नियमामुळे हे घडणार आहे. हा नियम 2016 मध्ये करण्यात आला होता. आता मार्चची वाट पाहत आहे, कारण मार्चमध्ये केंद्रीय मंत्रिमंडळाकडून DA वाढीला मंजुरी मिळणे अपेक्षित आहे. आठवा वेतन आयोगाच्या स्थापनेचे संकेत का देत आहे? कर्मचाऱ्याच्या पगारात वाढ करण्याचा नियम काय आहे? केंद्रीय कर्मचाऱ्याचा महागाई भत्ता हा दर 6 महिन्यांनी वाढविला जातो. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना 50% दराने महागाई भत्ता मिळत आहे. जानेवारी 2024 पासून महागाई भत्ता 50% पर्यंत वाढणार आहे. यानंतर या नियमावली रद्द केली जाईल का? आता केंद्र सरकारने केलेले नियम इथे लागू होतात. 2016 मध्ये सरकारने असा नियम केला होता की महागाई भत्ता 50% पर्यंत पोहोचताच तो शून्यवर आणला जाईल. याकरता ज्या अधिकारी आणि कर्मचारी पदाच्या वेतनश्रेणीमध्ये त्रुटी आल्या आहे, अशा अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी शासकीय कर्मचाऱ्यांच्या मान्यताप्राप्त संघटनेस, महासंघास काही संवर्गाच्या सातव्या वेतन आयोगातील त्रुटीबाबत निवेदन सादर करावयाचे झाल्यास ते संबंधित प्रशासकीय विभाग मार्फत सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच प्रशासकीय विभागाने या निवेदनाची तपासणी करून वेतन सुधारणा संदर्भात आपला अहवाल राज्य शासनास सादर करण्यात येणार आहे. त्याकरता ज्या अधिकारी आणि कर्मचारी पदाच्या वेतनश्रेणीमध्ये त्रुटी आहे, अशा अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्यांच्या मान्यताप्राप्त संघटनेस आणि महासंघाचे काही संवर्गातील सातव्या वेतन आयोगातील त्रुटीबाबत निवेदन सादर करावयाचे झाल्यास ते संबंधित प्रशासकीय विभागामार्फत सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तसेच प्रशासकीय विभागाने या निवेदनाची तपासणी करून वेतन सुधारणा संदर्भात आपला अहवाल राज्य शासनास सादर करण्यात येणार आहे. यामुळे ज्या पदांच्या सातव्या वेतन आयोगानुसार त्रुटी आढळून आलेल्या आहे, अशा पदावरील अधिकारी आणि कर्मचारी आपल्या विभाग प्रमुख आणि विभाग सचिव यांना प्रस्ताव सादर करावयाचे आहे अथवा संघटनेमार्फत महासंघामार्फत निवेदन सादर करावयाचे आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला करा, कमेंट करा आणि निश्चित नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासनाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.